नमस्कार मित्रांनो, lagnanantar Hoilach Prem या मालिकेत पुढील भागात असं दाखवलं आहे की पार्थ आणि काव्या तसेच जीवा आणि नंदिनी यांच्या लग्नाची one month one month anniversary असते आणि ती सेलिब्रेट करण्यासाठी सगळेजण हॉलमध्ये जमलेले असतात. काव्या ही खाली येते, चिडून गेलेली असते काव्यावरती, पण ती खाली येते आणि ती केक कट करते आणि केकचा एक बाईट उचलते आणि पार्थला चारण्यासाठी हात पुढे नेते. हे सगळं पाहून घरातले सगळेजण शॉकच झालेले असतात की काव्या चक्क चक्क पार्थला केक भरवते. हे पाहून सगळेजण कुठेतरी हॅपी झालेले असतात. तेवढ्यात मागून वसुआत्या म्हणते, अगं नुसतं तोंड काय बघतेस, चार की लवकर, आम्हाला पण केक खायचा आहे. हे ऐकल्यानंतर ना हे ऐकल्यानंतर ना काव्याला खूपच राग आलेला असतो. काव्या कुठेतरी कुठेतरी हे सगळं करायला करायचं नसतं तिला, पण घरच्यांच्या आनंदासाठी ती करत असते आणि तिला खूप राग आलेला असतो. ती काय करते, जो पार्थला भरवाय घेतलेला केक असतो तो आत्याच्या तोंडावर तोंडात खूप असते आणि तिला म्हणते, तुम्हाला केकच खायचा आहे ना, धरा खा, अजून केक खा, असं बोलून त्यांच्या तोंडात तो केक एकदम जोरात टोचते. असं हे सगळं बघून पार्थ आणि घरातले सगळेजण खूप शॉक होतात. हे सगळं असं कशी वागते काव्या हे पाहून घरातले खूपच जण शॉक झालेले असतात आणि काव्या त्यांना म्हणत असते, खायचा आहे ना केक, धरा धरा खा केक, असं बोलून त्यांच्या तोंडात ती गुपसते. हे सगळं नंदिनी पाहते. नंदिनी म्हणते, काव्या तुझं हे वागणं बरोबर नाही, आत्ताच्या आत्ता तू वसू आत्याची आणि पार्थची माफी माग. तेव्हा काव्या नंदिनीला मोठ्या आवाजात बोलते की पार्थ माझा नवरा आहे आणि त्यांची माफी मागायची नाही, मागायची का नाही हे आमच्या आम्ही दोघे बघून घेऊ. हे ऐकून जीवा खूपच शॉक झालेला असतो, कारण की कुठेतरी आता मनातल्या मनात का होईना पण काव्याने हे नातं स्वीकारलेलं असतं आणि हे असं बोलल्यानंतर ना की पार्थ हा माझा नवरा आहे आणि आमचा आम्ही बघून घेऊ, हे वाक्य ऐकून कुठेतरी पार्थ खूपच खुश झालेला असतो आणि नंदिनी पण खूप खुश झालेली असते, कारण की ती आज पहिल्यांदा पार्थ हा माझा नवरा आहे असं बोललेले असते. आणि हे सगळं ऐकून जीवा तर खूपच शॉक झालेला असतो. आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी विसरू नका lagnanantar Hoilach Prem आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.